पूर्णा तालुक्यातील Tadkalas येथील नूतन ग्रामपंचायत कार्यालयाच्या लोकार्पण सोहळ्याचे आयोजन काल करण्यात आले होते. या लोकार्पण सोहळ्यास परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांना डावलल्याचा आरोप भाजपचे शहराध्यक्ष आणि ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब आंबोरे यांच्यासह माजी सभापती रंगनाथ भोसले, पांडुरंग आंबोरे यांनी व ग्रामस्थांनी केला असून या संदर्भाचे निवेदन काल जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे देण्यात आले आहे. यामुळे जिल्ह्यात आता नवीन राजकीय वाद सुरू होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
पंचायतनं चांगल्या प्रकारची ग्रामपंचायतची इमारत बांधली, त्याबद्दल Tadkalasच्या सर्व ग्रामपंचायतच्या सरपंच, उपसरपंच, सर्व माननीय सदस्य, गावातल्या सर्व नागरिकांचं ह्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. चांगलं काम करा, बघा मरावे परी कीर्ती रूपे उरावे अशी म्हण आहे. त्यामुळं ग्रामपंचायतनं जे चांगले कामं केले त्याचं कौतुक केलंच पाहिजे आणि त्यांना कुठं मदत लागते ती की आपण त्या ठिकाणी केली पाहिजे. म्हणून मी खासदार नात्याने त्यांना निश्चितच चांगल्या प्रकारची मदत देखील करणार आहे आणि एक चांगल्या प्रकारचं काम करणाऱ्याच्या पाठीशी आम्ही सदैव उभे आहोत आणि उभे राहणार. ते जिल्हा परिषदेचा विषय आहे, आपला विषय का ते मी आलो ना.
भूमीचा विकास करण्याचं आम्ही काम केलं. कब्रस्तान असेल, कब्रस्तानाला सुशोभीकरण केलं. लिंगायत स्मशानभूमीला तार फिनिशिंग करून दिली आम्ही. मागासवर्गीय स्मशानभूमीचं सर्व सुशोभीकरण केलं. हिंदू स्मशानभूमी असेल, ती तर हिंदू स्मशानभूमीच अस्तित्वात नव्हती. उघड्यावर या ठिकाणी अंत्यसंस्कार व्हायचे, परंतु ती सुद्धा काम टोलेजंग या ठिकाणी आम्ही ते शेड उभारून लोकसहभागातून आम्ही त्या ठिकाणी बसण्याची सुद्धा आसन व्यवस्था याच्यामध्ये केलेली. ग्रामपंचायतचा बोर घेतला, पाण्याची व्यवस्था केली, शौचालयाची सुद्धा व्यवस्था आम्ही स्मशानभूमीमध्ये आलेल्या म्हणजे बाहेरगावच्या मंडळाला केलेली. असे चांगले कामं हे आमच्या माध्यमातून आमच्या या पंचवार्षिकमध्ये झाले, त्याबद्दल निश्चितच आम्हाला समाधान आहे. आरोग्य केंद्राची एवढी मोठी इमारत जवळपास 5.5 कोटी रुपये मी जिल्हा परिषदमध्ये असताना ते आरोग्य केंद्राला या ठिकाणी घेतलेलं आहे. ती सुद्धा इमारत जर तुम्ही जाऊन पाहिली तर ती नेत्रदीपक अशी इमारत आम्ही त्या ठिकाणी उभी केलेली आहे. आमच्या शहीद जवानाचं स्मारक असेल ते सुद्धा तुम्ही पाहिलं. आमचा ते एक महत्त्वाचा विषय होता. आमच्या गावातला एक 2017मध्ये जवान शहीद झाला. गावकऱ्यांची अशी भावना होती की आपल्या गावामध्ये एक त्याचं स्मारक असलं पाहिजे, जेणेकरून की लोकांना इथून पुढच्या यंग पिढीला उत्साह निर्माण होईल. ते सुद्धा आम्ही एक 2-3 वर्षापूर्वीच स्मारकाचा सुद्धा विषय या ठिकाणी पार पडला. अतिशय चांगला कार्यक्रम त्यावेळेस सुद्धा घेतलेला होता. तुम्ही सगळी टीम मला तरी वाटते त्यावेळेस असताल, ते तुझा सुद्धा सोहळा तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. म्हणजे असे चांगले उपक्रम. आता आमची जर तुम्ही कन्या शाळा, कन्या प्रशाला जर पाहिली, कन्या प्रशालाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलेलं आहे. आता तिथे सुद्धा तुम्हाला एक कार्यक्रम घेऊन आम्ही बोलवणारच आहोत. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तिथलच्या सुद्धा तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी या ठिकाणी निदर्शनास येतील आणि आम्ही पण सांगू. आज बोलण्याचा विषय नाही. आज जो ग्रामपंचायतचा लोकार्पण सोहळा पार पडला त्याबद्दल मी निश्चितच आमच्या सर्व ग्रामपंचायतच्या सदस्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. गावकऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार पण व्यक्त करतो. की अभिनंदन याच्यासाठी करतो की आजच्या कार्यक्रमाला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. गावातले जवळपास लहान मोठ्यासहित जवळपास सगळेजण या ठिकाणी आज उपस्थित होते, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो आणि सर्वांचे आभार पण व्यक्त करतो.
या ह्याच्यावर कार्यक्रमावर बहिष्कार टाकलेला आहे, तर नेमकं काय कारण आहे बहिष्कार टाकण्याचं?
सरपंच यांनी हे कार्यक्रम आहे, पहिला मुद्दा तर प्रोटोकॉल कार्यक्रम आहे गव्हर्नमेंटचा. आता सरपंचानं काय केलं, राजकारण केलं याच्यामध्ये. सरपंचानं त्याच्या जे फेवरेटचे लोक आहेत, खासदार बंडू जाधव, नेमानं प्रथम नागरिक जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर हेला बोलवाय पाहिजे. हेला न बोलिता हे निव्वळ त्याच्या पक्षाचा कार्यक्रम केला त्यानं. म्हणजे नाही बंडू जाधव त्याच्या पक्षाचे माणसं असल्यामुळं त्याला एक बोलण्यात आलं. त्याच्या बाद फौजिया मॅडम यांना बोलण्यात आलं. त्याच्या बाद मधुसूदन केंद्रे याचं काही रिलेशन असताना माजी आमदार असताना त्याला बोलण्यात आलं. त्याच्यामुळं त्यानं एक आमदार असल्यामुळं गुट्टे साहेब अधिवेशनात असल्यामुळं ते इथं नसताना जाणीवपूर्वक हे कार्यक्रम घेण्यात आला. म्हणजे त्याला ह्या कार्यक्रमाला बोलवायचं नव्हतं, मात्र तेच एक त्याच्यात नाव टाकण्यात आलं. त्याच्या बाद विजयरावजी गव्हाणे याचा अर्थार्थी आमच्या गावाशी काही संबंध नाही, त्याला बोलण्यात आलं. पुन्हा बोकारे याचे नाव टाकण्यात आले. म्हणजे हे पूर्ण राष्ट्रवादीची टीम आणि विशालराव कदम हे त्यांचे वैयक्तिक सोयरे आहेत, फक्त राजकारणापुरते. म्हणजे नाही गजू पाटील इथं उभा टाकले की गजू पाटलांना विशालरावनं त्याला मतदान मारा म्हणून शिवसेनेचे असताना त्यावेळेस घडीचं मतदान केलं, ते प्रचार केला त्यानं. बाबा हे जिल्हा परिषदला विशालरावनं सांगितलं की बाबा गजूला मतदान मारा खेड्यापाड्याला, त्याने पैसे पुरवले. हे सत्य गोष्ट आहे. मी एक असा माळकरी माणूस आहे, कधीही खोटं बोलत नाही. आणि पुन्हा विशेष आता ज्यावेळेस नगरपालिका पूर्ण इलेक्शन होती त्यावेळेस गजू पाटलांना मी पूर्ण प्रचाराला गेल्या हे सहज गेले आले असताना एका माणसाला गजू पाटलाचा ठाकूर नावाचा माणूस आहे, त्याला फोन आला आणि त्याच्या देखत गजू पाटलांना सांगितलं की विशालरावला बाणाला मतदान मारा. म्हणजे असे हे सोयऱ्याचं राजकारण करतात आणि राजकारणामुळं ह्या माणसा ह्या कार्यक्रमावर आम्ही बहिष्कार टाकला. आमचं म्हणणं त्या बंडू जाधव साहेबाला, फौजिया खानला मॅडम ह्याच्यावर आमचं काही हस्तक्षेप नाही. मग आमचं म्हणणं होतं भारतीय जनता पार्टीच्या एका तरी मेघना दिदीचं नाव त्याला टाकून त्याची तारीख घ्यायला पाहिजे होती. आमचे सुरेशराव भुमरे त्याला बोलवायला पाहिजे होतं, सुरेशराव वरपुडकर माजी राज्यमंत्री त्याला बोलवायला पाहिजे होतं. मग आता असं न करता निव्वळ राजकीय कार्यक्रम केला त्यांनी. आणि आतापर्यंत आमच्या गावामध्ये 11 कोटीचं कार्यक्रम पाण्याला 11 कोटी गावामध्ये जे इथं पैसे आलेले आहेत. आमच्या नळाला एक एक महिना पाणी येत नाही, पूर्ण पैसे कामाचे उचललेत पूर्ण. कोण्याही माणसाच्या नळाची तुम्ही चौकशी केली तर ते कोणताही माणूस तुम्हाला म्हणणार आमच्या नळाला आणखी महिना महिना पाणीच येत नाही. वाटल्यास कोण्याही नगरसेवक तुम्ही कोण्याही कुठे बी मुलाखत घ्या, हेच होणार आहे. ग्रामसेवक व ग्रामपंचायत सरपंच यांच्यावर 100% कारवाई झालीच पाहिजे, कारण हे कार्यक्रम त्याला घ्यायला अधिकारच नाही ना. असा स्वतः वर म्हणजे गव्हर्नमेंटचा कार्यक्रम असताना त्याला घ्यायला अधिकार नाही का? ग्रामपंचायतला गजू पाटलांना स्वतःच्या घरातून पैसे खर्चिलेले नाहीत, गव्हर्नमेंटचे पैसे येते. <coughs> आणि हे गावकऱ्याचा कार्यक्रम आहे, सगळ्याला सहमत करून घ्यायला पण मिटिंग ग्रामपंचायतीची लावायला पाहिजे. आपल्याला असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे, आम्हाला कसल्याही प्रकारची त्यानं सांगितलेलं नाही हे कार्यक्रम आम्ही घ्यालोत म्हणून. कोण्याही मेंबरचं त्याच्यावर नाव नाही, आम्ही मेंबरनं बहिष्कार टाकलेला आहे त्याच्यावर.
प्रतिनिधी रियाज कुरेशी, DLP news, Parbhani.